फ्रेंड्स, Rathod M P S C अकॅडमीच्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्ममध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो. आजच मित्रांनो थोड्या वेळाखाली आपण राज्यघटनेचे विश्लेषण पाहिलेलं आहे. आता मी इकॉनॉमिकचे विश्लेषण देणार आहे. राज्यघटनेपेक्षा तसं पाहिलं तर इकॉनॉमिकचा पेपर थोडासा अवघड आहे. काही प्रश्न हे सिलेबसच्या बाहेर म्हणलं तरी चालेल, सिलेबसच्या बाहेर आले असं म्हणता येईल. ठीक आहे. आणि मी नेहमी तुम्हाला सांगितलेलं आहे, म्हणजे ज्यांनी ज्यांनी माझी इकॉनॉमिक्सची बॅच केली असेल, मी नेहमी सांगत होतो की सार्वजनिक वित्त आणि टॅक्सवर तुम्हाला जास्त प्रश्न असतात. पण ते पण पाहू की आजच्या म्हणजे याच्यापूर्वीचे पेपर काढून बघा तुम्ही. म्हणजे आजचा पेपर आता हे ग्रुप सीचा आहे, ग्रुप बीचा पेपर काढून बघा किंवा मागील वर्षी झालेले पेपर काढून बघा. कुठल्याही पेपरमध्ये बघितला तुम्हाला इकॉनॉमिकच्या पंधरा प्रश्नापैकी पाच ते सहा प्रश्न तुम्हाला हे सार्वजनिक वित्त आणि टॅक्सेशनवर असतात. यावेळेस तर महाराष्ट्राचं पण विचारले. आपण सार्वजनिक वित्त पाहताना केंद्र सरकार, भारत सरकारचं पाहतो आपण, बरोबर आहे. बजेट पाहताना भारत सरकारचं पाहतो, पण एमपीएससीचं म्हणणं आहे बुवा आम्ही राज्य सरकारचं पण विचारतो. महाराष्ट्राचं आर्थिक इकॉनॉमिक सर्वे किंवा बजेट असेल, मॅक्सिमम प्रश्न इकॉनॉमिक सर्वे, बजेट किंवा कुठले रिपोर्ट, I am F चे अहवाल किंवा तुमचे काय म्हणता येईल आपल्याला आरबीआयचे रिपोर्ट्स असतील, बरोबर आहे, वर्ल्ड बँकेचे अहवाल असतील, युएनडीपीचे रिपोर्ट असतील, याच्यावर जास्तीत जास्त एमपीएससी जी आहे ते भर देते. यानंतर सर्वात जास्त भर देणारा घटक जो आहे तो मागील अनेक वर्षापासून भर देत आहे, ते म्हणजे शासकीय योजना. शासन शेतकऱ्यासाठी योजना कोणत्या काढते, महिलांसाठी कोणत्या काढते, अनुसूचित जाती जमातीसाठी कोणत्या काढते, सर्व लोकांसाठी कोणत्या योजना काढतं, यावर एक आवर्जून भर दिलाय. कन्सेप्टचा भाग कमी आणि बाकी भाग विचारलेला आहे. म्हणजे इंडेक्सेसवरही प्रश्न तेवढे नाही, म्हणजे एमपीएससी काही विचारू शकते असं लक्षात येते. बेसिकली काही मध्ये म्हणण्यापेक्षा सार्वजनिक वित्त आणि टॅक्सेस आणि सोबतच त्याच्या जे काय आहे ते म्हणजे शासनाच्या योजना जी आहेत, योजना, धोरण, कार्यक्रम यावर जास्तीत जास्त भर आहे. जो कन्सेप्च्युअल भाग नाही, याच्या नोट्स घेऊन पाठांतर करून आपण एक्झाम मध्ये उत्तर उतरू शकतो, हे लक्षात ठेवा मित्रांनो. चला तर आपण पुढे जाऊ. आपली बॅच चालू होत आहे, पुन्हा एकदा सांगतो, दहा जून दोन हजार पंचवीस पासून सकाळी आठ ते बारा या दरम्यान. बॅचचं नाव आपण स्वप्नपूर्ती बॅच ठेवलेलं आहे. स्वप्न तुमचं पूर्ण होणार आहे, आमच्या माध्यमातून आम्ही तसा प्रयत्न करणार आहोत मित्रांनो. तर जॉईन करायचं असेल तर खाली तुम्ही सदरील नंबरवर कॉल करून आमच्याशी संपर्क साधू शकता, हे या ठिकाणी ध्यानात ठेवा. चला तर मग जास्त वेळ न जाता आपण या ठिकाणी बघू मित्रांनो, जे काय आपण बॅचेस घेतो त्या बॅचेसमध्ये या सगळ्या गोष्टी शिकवलेल्या आहेत. आता काल परवा जे आपली बॅच चालू झाली त्या बॅचमध्ये सांगितलं, अनेक बॅचमध्ये सांगितलेलं आहे, लक्षात ठेवा मित्रांनो. म्हणते राष्ट्रीय उत्पन्न हिशोबासाठी त्र्याण्णव चौऱ्याण्णव मूळ वर्षाऐवजी सीएसओ द्वारे कोणत्या सुधारित वर्षाचा वापर करण्यात आला? मित्रांनो, कुठल्या राष्ट्रीय उत्पन्न, जीडीपी, एनडीपी, जीएनपी ह्या गोष्टी मोजल्या जातात किंवा हर गोष्टीसाठी, शेतीसाठी असेल, हर गोष्टीसाठी एक आधार वर्ष असते, बेस इयर असते. पण चालू वर्षाची किंमत, ठीक आहे, करंट इयर जे असते, चालू वर्ष, चालू वर्षाची किंमत आणि आधार वर्षाची किंमत या हे बघणं गरजेचं असतं. ठीक आहे, म्हणजे मागल्या वर्षी किंमत किती होती, म्हणजे सांगायचा मुद्दा असा, का चालू वर्ष आहे, वस्तूची किंमत वीस रुपये आहे, बरोबर आहे. यानुसार जे काय मोजलं जाईल ते तुमचं जे काय चालू वर्षाचं तुमचं जे काय उत्पन्न असेल. पण आधार वर्ष ठेवलं जातं मागचं दहा वर्षाखालचं. आधार वर्ष म्हणजे बेसिकली सामान्य किमतीचं वर्ष असतं. तुलना करून बघितले जाते की आधार वर्षाच्या तुलनेमध्ये चालू वर्षामध्ये वस्तूच्या किमती नेमकं किती वाढल्या. आधार वर्ष फिक्स करतात. जसं भारताचं आधार वर्ष बघायचं म्हटलं, पहिलं आधार वर्ष एकोणीशे अठ्ठेचाळीस एकोणपन्नास होतं, सीएसओ ने जाहीर केलं होतं. अठ्ठेचाळीस एकोणपन्नास, साठ एकसष्ट, ठीक आहे, सत्तर एकाहत्तर, ऐंशी एक्क्याऐंशी, ठीक आहे. त्यानंतर आता जे प्रश्न विचारले त्र्याण्णव चौऱ्याण्णव, ठीक आहे. मग याच्यानंतर आता प्रश्न विचारले की त्र्याण्णव चौऱ्याण्णवच्या नंतर सुधारित करून कोणतं वापरलं? सीएसओ आधार वर्ष बेसिकली ठरवतं. राष्ट्रीय उत्पन्न मोजण्याचं काम सीएसओ करते, ठीक आहे. आधार वर्ष ठरवण्याचं काम सीएसओ करते, पण ध्यानात ठेवा. जीडीपी मोजण्याचं काम सीएसओ करते. मग आधार वर्ष कोणतं ठरवलं म्हणते या ठिकाणी बघा, त्र्याण्णव चौऱ्याण्णव नंतर मग चौऱ्याण्णव पंच्याण्णव ठरवलं का? बिलकुल नाही. सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव ठरवलं का? नाही. दोन हजार दोन हजार ठरवलं का? नाही. नव्याण्णव दोन हजार म्हणजे आपले आधार वर्ष त्र्याण्णव चौऱ्याण्णव नंतर डायरेक्ट नव्याण्णव दोन हजार, मग दोन हजार चार पाच, दोन हजार अकरा बारा. सध्या अकरा बारा चालू आहे, बरोबर आहे. अकरा बारा नंतर अजून बदललेलं नाही, पण असं ऐकण्यात आलं की सतरा अठरा होण्याची शक्यता आहे, असं अजून तर काही निश्चित झालेलं नाही. नेमकं कोणता आधार वर्ष राहील अकरा बारा सध्या आपण सध्या वापरतो अकरा बारा, हे ध्यानात ठेवा मित्रांनो. पण या टायमाला काय माहिती, त्र्याण्णव चौऱ्याण्णव नंतर कोणतं ठरवलं पाहिजे? सध्याच अकरा बारा नाही, त्र्याण्णव चौऱ्याण्णव नंतरचे कोणतं आलं? नव्याण्णव दोन हजार आलं, हे पण ध्यानात ठेवा मित्रांनो. तर कन्सेप्च्युअल प्रश्न होता, आपल्या राष्ट्रीय उत्पन्नामधून हा प्रश्न आलेला होता. यानंतर प्रश्न काय आहे? पंचवार्षिक योजना विकासाचे निर्धारित लक्ष. पूर्वी मित्रांनो जेव्हा आम्ही तयारी करायचो त्या टायमाला पंचवार्षिक योजनेमध्ये इकॉनॉमिकच्या पंधरा प्रश्नापैकी पाच प्रश्न फिक्स असायचे. ठीक आहे, तर असं काही नाही, एखाद्या एक्झाम मध्ये विचारतील, एखाद्या विचारणार नाही. आपल्याला तयारी करणं आपलं काम आहे, लक्षात ठेवा. टोटल एकूण बारा पंचवार्षिक योजना झाल्या, आता तेरावी चौदावी नंतर बाकीची कुठली पंचवार्षिक योजना घेतलेली नाही. नियोजन आयोगच राहिल्यानंतर पंचवार्षिक योजना घेण्याचा प्रश्न येत नाही. नियोजन आयोगाचं काम होतं पंचवार्षिक योजना घेणं. आता आपण नीती आयोग आणला, नीती आयोगाचं काम वेगळं आहे, त्यामुळं पंचवार्षिक योजना वगैरे आपल्या देशात घेतल्या जात नाही. पण जे झाले त्यांचे लक्ष विचारते. काय होतं बघा, पाचवी पंचवार्षिक योजना, फिफ्थ फाईव्ह इयर प्लॅन जे आहे, याचं टार्गेट काय काय होतं म्हणतो प्रत्येक सहावी, नववी आणि बारावी, बरोबर आहे. पाचव्या योजनेचं टार्गेट काय होतं? टार्गेट होतं चार पॉईंट चार टक्के, हे बरोबर आहे. प्राप्त झालं चार पॉईंट आठ टक्के, ठीक आहे. टार्गेट ठेवलं होतं चार पॉईंट चार टक्क्यांना आम्ही काय करू, आम्ही विकास करू, बरोबर आहे टार्गेट. पण प्रतिवर्षी प्रतिवर्षी चार टक्के, चार पॉईंट चार नाही, प्राप्त झालं चार पॉईंट आठ टक्क्यांनी, तो मुद्दा वेगळा. सहावी योजना जी होती एकोणीशे ऐंशी एक्याऐंशी दरम्यान इंदिरा गांधींनीच राबवलेली होती, ठीक आहे. कारण हे पाचवी योजना झाल्यानंतर मग आपल्या देशामध्ये नियोजनाचा अवकाश काळ मानला जातो, योजनेला सुट्टी देण्यात आली होती, पण ध्यानात ठेवा.
ठीक आहे, एक वर्ष पलीकडे अलीकडे संपवून सुट्टी काळ सुरू करण्यात आला. नंतर त्याचं टार्गेट काय होतं? पाच पॉईंट दोन टक्के, म्हणजे सेमच देऊन टाकलेलं, पाच पॉईंट दोन टक्के. नवी योजना सहा पॉईंट पाच आठ, हे बरोबर आहे. हे जे बारावी योजना अलीकडे संपली आपली, मी म्हटलं ना बारावी सतरा संपली, त्याच्यानंतर कुठली पंचवार्षिक योजना राबविण्यात आलेली नाही. तर हे सगळं सिक्वेन्स मध्ये बघा कुठे येऊन जातं का. ठीक आहे, एकला एक, दोन, बी ला दोन, म्हणजे बरोबर आहे, नंबर एक येऊन जातं बरोबर. माझ्या माहितीप्रमाणे उत्तर याचं पहिलं जे ऑप्शन आहे ते उत्तर या ठिकाणी बरोबर आहे, या ठिकाणी ध्यानात ठेवा. तिसरा आहे प्रश्न मित्रांनो, जर हा प्रश्न थोडा वेगळा विचारला होता, असे प्रश्न कधी आले नाहीत, ग्रुप सी च्या परीक्षेला असा प्रश्न विचारलेला आहे. तर बघूया याचं उत्तर काय निघतं. ठीक आहे, माझ्याकडून उत्तर देण्याचा मी प्रयत्न करतो. काय म्हणते, खालीलपैकी कोणते विधान विधाने लेखापालनाच्या फायद्यासंबंधित योग्य आहेत? ठीक आहे, अकाउंटिंग बेनिफिट्स म्हणतं, लेखा बघा लेखा परीक्षण, लेखे अकाउंट्स आणि लेखा परीक्षण. ठीक आहे, इकॉनॉमिक्स मध्ये तुम्हाला सिलेबस मध्ये हा भाग आहे. हे कसं बेसिकली कॉमर्सच्या लोकांना जास्त माहित असेल. ठीक आहे, तर लेखे म्हणजे चालू वर्षा संबंधी असतात. ठीक आहे, एखाद्या कंपनी संबंधित चालू वर्षामध्ये किती पेमेंट्स आले, किती खर्च झाले, किती यायचे बाकी आहेत, हे करंट इयरचं जे चालतं त्याला लेखे म्हणतात. त्याला जेव्हा आपण पुढच्या वर्षी जेव्हा काय करतो, लेखा परीक्षण मागच्या वर्षीच असतं, दोन हजार पंचवीस ला आले तर चोवीसचं लेखा परीक्षण केलं जातं. लेखा परीक्षण करणं म्हणजे केलेला खर्च, झालेला खर्च, दाखवलेला खर्च, आलेली इन्कम ही योग्य की अयोग्य तपासण्याचं काम आहे. ठीक आहे, त्याला आपण काय म्हणतो, लेखा परीक्षण म्हणतो. बरोबर आहे, एक प्रकारचं पोस्टमार्टम करणं जुन्या गोष्टीचं, थोडक्यामध्ये माणूस मेल्यावर जे प्रक्रिया केली त्याला पोस्टमार्टमच म्हणतात, तसाच प्रकार आहे. काय फायदे म्हणते, सर्व आर्थिक व्यवहाराच्या नियमित नोंदी झालेल्या असल्यामुळे ती माहिती भविष्य काळापर्यंत संदर्भात वापरता येते. बघा, जे काही फायनान्शियल ट्रान्झॅक्शन झालेले असतात, रेकॉर्ड्स असतात, हे भविष्यात वापरता येतात म्हणजे म्हणजे लेखा परीक्षण जे झालेल्या गोष्टी आहेत ते कधी वापरता येतात आपल्याला भविष्यामध्ये, नोंदी म्हणून वापरता येतात. तर या शब्दानुसार बघितलं तर बरोबर आहे, वापरता येते. पुरावा म्हणून देखील खाते पुस्तकातील माहितीचा उपयोग करता येतो, पुरावा म्हणून वापरता येते मित्रांनो. जेव्हा कोर्टाची एखादी प्रोसिडिंग असेल तर आपण एखाद्या मुद्दा आकडेवारी संबंधी असेल तर जे काही लेखा परीक्षणाची गोष्ट आहे ती त्या ठिकाणी तुम्ही एव्हिडन्स म्हणून वापरू शकता, पुरावा म्हणून वापरता येते, बरोबर आहे. स्मरणशक्तीवर अवलंबून राहण्याची गरज नाही, त्यामुळे व्यवहारात सातत्य टिकून राहते. आता लेखा परीक्षण केला असेल, लेखे लिहून ठेवले असतील, बघा कुठलीही गोष्ट लेखे लिहून ठेवली असतील तर ते नोंद करून जर ठेवले असेल तर त्याला स्मरणशक्ती म्हणजे डोक्यामध्ये ठेवायची गरज नाही. पण एखादा व्यवहार केला आणि आपल्या नोटबुकवर ठेवून लिहून ठेवला की या तारखेला फलाण्या फलाण्या तारखेला फलाण्या फलाण्या व्यक्तीला एवढे पैसे दिले किंवा एवढे पैसे घेतले, रिसिव्ह केले, तर लिहून ठेवलं तर आठवण ठेवण्याची आवश्यकता नाही, विसरलं तर चेक करता येत आपल्याला. थोडक्यामध्ये असं त्याचा अर्थ. आर्थिक व्यवहारात नियंत्रण ठेवणे शक्य होत नाही, तर याचं काही तेवढं संबंध येणार नाही मित्रांनो. माझ्या माहितीप्रमाणे याचे पहिले तिन्ही उत्तर बरोबर आहेत, त्यामुळे याचं उत्तर जे आहे ते एबीसी उत्तर असायला पाहिजे. तरी आयोग काय उत्तर देते एकदा बघून घ्या, कारण प्रश्न थोडा वेगळा आहे. आयोग उत्तर काय देते तरी बघून घ्या याचं. ठीक आहे, पुढे काय म्हणतं, खाली विधाने विचारात घ्या म्हणाले. बघा, रिझर्व्ह बँकेसंबंधी, बँकिंग संबंधी प्रश्न आहे. काय म्हणते, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची स्थापना एकोणीशे पस्तीस मध्ये झाली, तर उत्तर बरोबर आहे, एक एप्रिल एकोणीशे पस्तीस ला स्थापना झालेली आहे. भारतातील प्रमुख चौदा बँकांचं जुलै एकोणीशे एकोणसाठ मध्ये राष्ट्रीयकरण करण्यात आले, चूक आहे मित्रांनो. राष्ट्रीयकरण चौदा बँका झालं पण एकोणीशे एकोणसत्तर मध्ये झालेलं आहे, त्यामुळं एकोणसाठ म्हणल्यामुळे चूक आहे, तर हे उत्तर असणार नाही. जुलै पंचावन्न मध्ये स्टेट बँक ऑफ इंडिया स्थापना करण्यात आली, उत्तर बरोबर आहे मित्रांनो, हे पण बरोबर आहे. रिझर्व्ह बँकेचे मुख्यालय मुंबई येथे आहे सध्या स्थितीमध्ये, बरोबर आहे. ए सी डी ऑप्शन मध्ये बघा कुठे ए सी डी आहे का, तर आहे. जे कोणाचा पेपर होता त्यानं उत्तर बरोबर सोडवलेलं आहे मित्रांनो. ठीक आहे, पुढे बघा, गुंतवणूकदार आणि उद्योजकांना राज्यात व्यवसाय करण्यासाठी अधिक पूरक परिसंस्था विकसित करण्याच्या उद्देशानं महाराष्ट्र शासनानं जुलै दोन हजार तेवीस मध्ये डॅश डॅश कायदा लागू केला. बघा, हे उद्योगासंबंधी प्रश्न आहे मित्रांनो, म्हणजे एक प्रश्न बँकिंग संबंधी बघितला, ठीक आहे, एक प्रश्न राष्ट्रीय उत्पन्नासंबंधी पाहिला, बरोबर आहे, एक प्रश्न पंचवार्षिक योजना संबंधी पाहिला, बरोबर आहे. तर चार विषयावर चार प्रश्न आले आहेत मित्र, लक्षात ठेवा, उद्योगासंबंधी आहे. तर काय म्हणतं, कोणता कायदा हे केलेला आहे मित्रांनो महाराष्ट्रामध्ये गुंतवणूकदार आणि उद्योजकांना राज्यामध्ये व्यवसाय करण्यासाठी बेसिकली, तर मित्रांनो यासाठी मैत्री कायदा आहे, हे लक्षात ठेवा, दोन हजार तेवीस मध्ये केलेला आहे मैत्री कायदा, या संबंधी उत्तर आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. ठीक आहे. महाराष्ट्राची आर्थिक पाहणी सन दोन हजार तेवीस चोवीस न राज्याच्या स्वतःच्या कर महसुला डॅश डॅश कराचा सर्वाधिक हिस्सा. बघा, हे महाराष्ट्रासंबंधी इकॉनॉमिक सर्व्हेचा, मी पहिले म्हणलं इकॉनॉमिक सर्व्हे महाराष्ट्र आणि भारत आणि बजेट महाराष्ट्र भारत बजेट या संबंधित प्रश्न जास्तीत जास्त असतात. हे प्रश्न तुमचा कुठला आहे, सार्वजनिक वित्तचा प्रश्न आहे, सार्वजनिक वित्त संबंधी प्रश्न विचारलाय, ज्याला राजकोषीय धोरण म्हणतो या संबंधी आहे. कोणत्या कराचा वाटा, बघा मित्रांनो, आता सध्या स्थितीमध्ये विक्री कर किंवा व्यापार कर, बाकीचे मॅक्झिमम कर हे जीएसटी मध्ये गेलेले, हे कर आता वैयक्तिक तेवढे राहिलेले नाही, बरोबर. कर कशात गेले आहेत, जीएसटी मध्ये गेले. तर भारताला, महाराष्ट्राला जे काही कर मिळतो या ठिकाणी सर्वात जास्त त्याच्यापैकी कुठल्या करातून जास्त पैसे मिळतात असं म्हणाले. ठीक आहे, माझ्या माहितीप्रमाणे तो याचं उत्तर मित्रांनो जीएसटी आहे, जीएसटी मधून सर्वात जास्त टॅक्स जो आहे तो महाराष्ट्राला मिळतो. ठीक आहे, यानंतर भारतातील औद्योगिक संस्था व त्याच्या स्थापन वर्षांच्या जोड्याला. ठीक आहे, बघा काय म्हणते, भारतीय औद्योगिक विकास वित्त महामंडळ I F C I, भारतीय औद्योगिक विकास बँक आयडीबीआय, आयडीबीआय नंतर विकास बँक होती सुरुवातीला, नंतर आयडीबीआय जी आहे बघा, सुरुवातीला ही विकास बँक होती, नंतर झाली व्यापारी बँक, बरोबर आहे, नंतर मग त्याला टेक ओव्हर पण करण्यात आलं, तो मुद्दा वेगळा. तर औद्योगिक विकास महामंडळाची स्थापना जर बघितली तर एकोणीशे अठ्ठेचाळीस मध्ये, याचं उत्तर हे अठ्ठेचाळीस मध्ये झाली, एक जानेवारी का एकोणीशे अठ्ठेचाळीस काय स्थापना आहे, बघून घ्या. आयडीबीआय ची स्थापना एकोणीशे चौसष्ट आहे. ठीक आहे मित्रांनो, बरोबर आहे. म्हणजे औद्योगिक वित्त महामंडळ स्थापना याची झाली, आता याचा जोड्या लावून घ्यायच्या ठिकाणी बघा, याच्या ठिकाणी बघून घेऊया, ठिकाणी कुठं कुठे येऊन जातं, चौथं तर ऑप्शन पीपीटी मध्ये दिसतच नाही, असो. ठीक आहे, बघा या ठिकाणी जोड्या लावून घ्या. काय म्हणतं, ए ला उत्तर काय आहे, ए चं उत्तर दोन आहे, दोन इथं पण आहे, बरोबर आहे. त्यानंतर दोनचं उत्तर काय आहे, एक आहे, हे पण इथं आहे.
बरोबर आहे. त्यानंतर तीन जे आहे राष्ट्रीय लघु उद्योग महामंडळ आणि राष्ट्रीय औद्योगिक विकास महामंडळ, तर याच्या जोड्या इथं दिलेल्या आहेत मित्रांनो, त्याचं उत्तर दोन करून टाकून द्या. ठीक आहे, तुमच्या समोरच उत्तर आलेलं आहे. याचं उत्तर जे आहे ते चार आणि याचं तीन. तर अशा पद्धतीनं तुमच्या समोर हे जोड्या लावा प्रश्न आलेला आहे. बघा, तेलबिया आणि कडधान्य उत्पादक शेतकऱ्यांना सुरक्षितता पुरवण्यासाठी शासन डॅश डॅश योजना राबवत आहे. ठीक आहे, तेलबिया आणि कडधान्य उत्पादक शेतकऱ्यासाठी आहे, बरं लक्षात ठेवा. शेतकऱ्याचा प्रकार दिला तेलबिया, ऑइल सीड्स आणि कडधान्य. ठीक आहे, तर या दोन्हीसाठी, ठीक आहे, कडधान्य म्हणजे पल्सेस, ठीक आहे, यासाठी जे आहे ते शासन शेतकऱ्यांना सुरक्षितता पुरवण्यासाठी, म्हणजे शेतकऱ्याला सुरक्षित वाटलं पाहिजे, हे पीक जर घेतलं तर नुकसान नाही झालं पाहिजे. जसं तुम्हाला एमएसपी माहित असेल, मिनिमम सपोर्ट प्राइस म्हणतो आपण त्याला, एमएसपीचा प्रकार आला. गहू तांदूळ वगैरे पीक घेणाऱ्या सव्वीस सत्तावीस पिकाच्या बाबतीमध्ये शासन एमएसपी जाहीर करतं पावसाळ्याच्या पेरणी होण्याच्या पूर्वी, म्हणजे शेतकऱ्याला गॅरंटी वाटावं तुम्हाला भाव मिळाला नाही तर आम्ही मिनिमम प्राइसवर आम्ही तुमचं धान्य खरेदी करू बेसिकली. तसं सुरक्षितता वाटण्यासाठी कोणती योजना राबवते असं म्हटलं या ठिकाणी. उत्तर याचं बरोबर आहे, प्रधानमंत्री अन्नदाता आय संरक्षण जे काय आहे ते अभियान जे आहे ते सुरू करण्यात आलेलं आहे, लक्षात लक्षात ठेवा मित्रांनो. ठीक आहे, पुढे केंद्र शासनाकडून प्राप्त होणारी अनुदाने हा महसुली जमेचा एक प्रमुख घटक आहे. खालीलपैकी कोणत्या अनुदानात त्याचा समावेश होतो? अनुदानाचा त्यात समावेश होतो. बघा, केंद्र सरकार असेल राज्य सरकारच्या अशा दोन प्रकारच्या जमवणी जमा असतात, महसुली जमा आणि भांडवली जमा. महसुली जमा आणि भांडवली जमा हे दोन प्रकारचे असतात. आता हे त्या ठिकाणी लक्षात ठेवा, कुठली अनुदान जे असतात ते कशाचे भाग आहे, म्हणजे महसुली जमेचा भाग आहे का भांडवली जमेचा भाग आहे. तर पहिले त्यांनी सांगताना सांगले महसूल जमेचा भाग आहे. कोणते कोणते महसूल जमेमध्ये अनुदान येतात बघा, केंद्र पुरस्कृत योजनेच्या माध्यमातून राज्यांना दिलेलं अनुदान, बरोबर आहे. केंद्रीय वित्त आयोग, केंद्राचा वित्त आयोग दोनशे कलम ऐंशी नुसार काय करतो मित्रांनो, ठीक आहे, ऐंशी मध्ये अपॉइंटमेंट एक्क्याऐंशी नुसार शिफारशी करतो. हे शिफारशीच्या माध्यमातून राज्यांना वाट वाटणी करून दिल्या जाते. सध्याच्या पंधराव्या वित्त आयोगाने एक्केचाळीस टक्के एकूण टॅक्सेस मधून राज्यांना वाटा द्यावं सांगितलं, एक्केचाळीस टक्के. पंधराव्या चौदाव्याने सांगितलं होतं की बेचाळीस टक्के द्यावं, त्याच्या पूर्वी बे सांगितलं टप्पा आहे लक्षात ठेवा. बाराव्या काहीतरी बत्तीस टक्के असं वित्त आयोगामध्ये सांगितलेलं आहे. सध्या एक्केचाळीस टक्के सांगितले, ते मिळणारे पैसे सुद्धा आहेत, ते सुद्धा येतात त्याच्यामध्ये. घटनात्मक तरतुदी जी आहे तर दोनशे कलम पंच्याहत्तर मध्ये मदती मिळतात, दोनशे पंच्याहत्तर कलमानुसार सुद्धा राज्यांना केंद्राकडून अनुदान मिळतात बेसिकली, ते सुद्धा या ठिकाणी म्हटलेलं आहे. आणि इतर अनुदान मित्रांनो पहिले तीन माझ्या माहितीनुसार पहिले तीन तर स्ट्रॉंगली उत्तर याचं बरोबर आहे. ठीक आहे, म्हणजे इथे एबीसी पण उत्तर आहे आणि इतर अनुदानामध्ये येऊ शकते या ठिकाणी, इतर अनुदाने सुद्धा याच्यामध्ये चुकीचं नाही, म्हणजे तो सुद्धा भाग आहे राज्यांच्या महसुलाचा. राज्य केंद्र सरकार जेवढे अनुदान केंद्र राज्यांना देतं ते सर्व राज्याच्या महसुलाचा भाग आहे. ठीक आहे, पण याचं उत्तर जर बघितलं, खरं बघितलं तर स्ट्रॉंगली हे तीन तर शंभर टक्के बरोबर आहे मित्रांनो. चौथं इतर अनुदाने पण त्याच्यामध्ये येऊ शकते. उत्तर तर याचं दोन किंवा चार असणार आहे. ठीक आहे, त्याच्यापैकी बघा तसं बघलं तर चार सोबत जायलाच पाहिजे, कारण ते पण यायला पाहिजे, पण शंभर टक्के जर मला सांगा म्हटलं पहिले तीन बरोबर. ठीक आहे, बघू आता आयोग काय उत्तर याचं देते ते पण बघून घ्या.
महाराष्ट्र सहकारी अधिनियम एकोणीसशे साठ नुसार खालीलपैकी कोणते सहकारी संस्थेचे अंकेक्षण, अंकेक्षण म्हणजे ऑडिट करणं, करण्याचा उद्देश नाही. ऑडिट करण्याचा खालीलपैकी काय उद्देश नाही असं म्हणते. सहकारी कायद्यानुसार नोंदणी झालेल्या सहकारी संस्थांनी हिशोबाची सर्व पुस्तके नियमानुसार ठेवली किंवा नाही ते तपासणं. ठीक आहे, की उद्देश आहे की नाही अंकेक्षण करणं, बरोबर आहे, हे उद्देश शंभर टक्के आहे. कोणतं नाही म्हणते आहे पहिलं. सहकारी संस्थांचे व्यवस्थापन सहकार कायद्याप्रमाणे सहकाराच्या तत्वानुसार होते की नाही ते तपासणं, बिलकुल बिलकुल तपासायला पाहिजे, याच्यात काही नाही. ठीक आहे. सहकारी संस्थेत गैरव्यवहार आढळल्यास संस्था संचालकाला जबाबदार धरून आर्थिक दंड देणं, मला वाटत नाही मित्रांनो हे उत्तर असेल म्हणून. ठीक आहे, कारण का गैरव्यवहार आढळल्यास त्याला आर्थिक दंड म्हणाले, म्हणजे ऑडिट करून दंड ऑडिट करणार देत नाहीत, दंड दुसरं कोणी देईल त्याची प्रक्रिया वेगळी असू शकते. ठीक आहे, तर तेवढाच उद्देश त्याचा नाही. सहकारी संस्थांना जमा खर्चातील चुका किंवा अफरातफरीचे व्यवहार सुद्धा शोधणं हे बरोबर आहे मित्रांनो. तर माझं उत्तर या ठिकाणी जे आहे ते उत्तर याचं या ठिकाणी जे आहे ते येईल. एक मिनिट एक मिनिट, ऑप्शन काय दिले ते बघा, फक्त सी, ए सी आणि बी सी डी. याच्यामध्ये उत्तर जे मी काढतोय ते उत्तर याच्यात दिसत नाही. ठीक आहे, पण उत्तर हेच असायला पाहिजे याचं, बी सी डी. बघून घ्या मित्रांनो, मला जे सांगतो त्याप्रमाणे उत्तर दिसणार झाले याच्या ठिकाणी. आयोग काय उत्तर देते बघून घ्या. ठीक आहे. भारत रोजगार अहवाल दोन हजार चोवीस मध्ये योग्य विधाने ओळखा. हा अहवाल एक मार्च दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध झाला. माझी माहितीप्रमाणे हा अहवाल सव्वीस मार्चला प्रकाशित झाला, सव्वीस मार्च दोन हजार चोवीस ला झालेला आहे, म्हणून हे उत्तर चूक आहे. हा अहवाल आंतरराष्ट्रीय कामगार संघटना I L O आणि मानव विकास संस्था या संयुक्तपणे तयार केला, तर बरोबर आहे, हे बरोबर आहे मित्रांनो, दोघं मिळून तयार करतात. या अहवालात वेगाने बदलणाऱ्या तंत्रज्ञानामुळे श्रमिक बाजारपेठेतील वाढत्या अस्थिरतेवर प्रकाश टाकण्यात आलेला आहे, हे बरोबर आहे मित्रांनो. ठीक आहे, तर याच्यामध्ये योग्य विधाने ओळखा म्हटलं तर बी आणि सी होऊन जाईल, त्याचं उत्तर बी आणि सी उत्तर येऊ शकते मित्रांनो. यानंतर भारत सरकारच्या चोवीस पंचवीस संकल्पातील प्रमुख बाबीच्या खर्चाच्या संदर्भातील विधाने विचारात घ्या. म्हणजे भारत सरकारचे काही चोवीस पंचवीसचं बजेट होतं, त्यात काय झालं म्हणते त्या ठिकाणी, शिक्षणावरील खर्चापेक्षा ऊर्जेवरील खर्च जो आहे तो जास्त आहे असा प्रश्न आहे मित्रांनो, आणि शिक्षणावरील खर्चापेक्षा आरोग्यावरील खर्च कमी आहे. तो उत्तर दोन्ही बरोबर आहेत मित्रांनो. शिक्षणावरील खर्चापेक्षा एनर्जीवर खर्च जास्त आहे आणि शिक्षणावर खर्चापेक्षा आरोग्यावर खर्च आपला कमी आहे. तसं पाहिलं तर तिन्ही जीडीपीच्या तुलनेत कमी आहे या सिच्युएशन मध्ये, बरोबर आहे, दोन्ही बरोबर आहे. शिक्षणावर खर्चापेक्षा ऊर्जेचा खर्च जास्त आहे आणि शिक्षणावर खर्चापेक्षा आरोग्याचा खर्च कमी आहे, दोन्ही विधानं बरोबर आहेत मित्रांनो, हे ध्यानात ठेवा.
महाराष्ट्राच्या पुन्हा बघा सेकंड अजून महाराष्ट्राच्या आर्थिक पाहणीवर दुसरा प्रश्न आहे बघा. आर्थिक पाहणीनुसार तेवीस चोवीस अहवालानुसार केंद्रीय शेती सेंद्रिय शेती उत्पादनात अखिल भारतात महाराष्ट्र राज्य कितव्या क्रमांकाचं राज्य आहे? तर याचं उत्तर मित्रांनो बघा, पहिलं तर पहिलं आणि दुसरं दोन्ही उत्तर येऊ शकतात खरं बघलं तर. नियमानं बघा सध्याची स्थिती जर बघितलात, म्हणजे मी दोन हजार पंचवीस मध्ये तुमचा लेक्चर घेत आहे, तर चोवीस आणि पंचवीस, पंचवीस पासून जर बघितला चोवीस एंडिंग आणि पंचवीस पासून, तर सध्या महाराष्ट्र या बाबतीत नंबर एक वर आहे नियमानं. पण इथं काय म्हणते तेवीस चोवीसचा आर्थिक अहवाल मध्ये तेवीस चोवीस नुसार जर बघितलं तर माझ्या माहितीप्रमाणे उत्तर याचं दोन आहे मित्रांनो. तर सध्या आपण एक नंबरवर आहोत महाराष्ट्र या बाबतीमध्ये. सध्या सेंद्रिय उत्पादनामध्ये शेती उत्पादन नंबर एक वर आहे सध्या. आणि तेवीस चोवीस नुसार जर बघितलं तर उत्तर याचं दोन राहू शकते. मध्य प्रदेश एक, महाराष्ट्र दोन, गुजरात तीन असा क्रमांक आहे. पण सध्या स्थिती जर असतं तर उत्तर याचं एक राहिलं असतं. ठीक आहे, तरी पण आयोग उत्तर काय देते बघा, उत्तर दोन राहील माझ्या माहितीप्रमाणे. ठीक आहे. भारतीय लेखा परीक्षणाची सर्वोच्च संस्था कोणती? बघा देशाचं लेखा परीक्षण कोण करतं, राज्यांचं लेखा परीक्षण कोण करतं असा प्रश्न आहे. म्हणजे भारत सरकार, राज्य, केंद्राच्या कंपन्या, राज्यांच्या कंपन्या म्हणजे प्रायव्हेट कंपन्या यांचं लेखा परीक्षण कोण करतं? एकच ओनली वन मॅन आहे या ठिकाणी, CAG, Comptroller Auditor General of India. राज्यघटनेचं कलम एकशे अठ्ठेचाळीस नुसार उत्तर याचं ही येऊन जाईल मित्रांनो. बाकी तर लेखापरीक्षण करण्याचं कोणाला आरबीआय वगैरे याचं काही संबंध नाही, हे लक्षात ठेवून चला. याचं काम धंदाच नाही ते लेखापरीक्षण करणं. आरबीआयचं, नीती आयोग आणि वित्त मंत्रालय याचं काही देणे घेणं नाही, हे ध्यानात ठेवून चला. भारतातील मृत्यूदर कमी होण्याचे खालीपैकी कोणते कारण आहेत? मृत्यूदर कमी का झाला म्हणाले? महामारीवर नियंत्रण बिलकुल आहे मित्रांनो. एकोणीसशे वीस एकवीस मध्ये महामारी व्हायची तर रट्टामध्ये सगळे आले तेवढे घेऊन जायचं, जेवढे आहे तेवढे सापडले लोक सगळे घेऊन जात गेली महामारी. कसं आता आपण वीस मध्ये पाहिली आपली कोरोना, याच्यामध्ये भरपूर लोक मेले, पण त्या काळामध्ये शंभर वर्षाखाली यायची, आले तेवढे रट्ट्यामध्ये घेऊन जायचे सगळे. ते आहे. मलेरिया क्षयरोगाच्या घटनामध्ये घट झाली आहे, बरोबर आहे मित्र. टीबी वगैरे झालाय म्हणलं एक माणूस मरायचा, आता टीबीचा माणूस मरण्याचा चान्स कमी असतो. मलेरिया फिलेरिया हे तर ठीक आहे, काय राहिलं नाही आता. एकत्र कुटुंब पद्धती याच्यानं काही मृत्यूदर कमी होण्याचं काही कारण, उत्तर एकत्र कुटुंब पद्धतीनं काही नाही कारण. शिक्षणाचा विस्तार आणि साक्षरते वाढ हे राहू शकते मित्रांनो. शिक्षणाचा विस्तार आणि साक्षरता वाढ झाल्यामुळं आरोग्याच्या बाबतीमध्ये काळजी घेऊन आपण लवकर दवाखान्यामध्ये जाऊ शकतो, हा त्याचा बेनिफिट मिळू शकते. जागृती निर्माण झाली. तर उत्तर येते का बघून घ्या, पस्तीस मध्ये कुठं आहे का? तर A B D, A B D आहे चार नंबर. ठीक आहे, त्याचं उत्तर चार नंबर येऊन जाईल मित्रांनो. तर थोडक्यामध्ये मी प्रयत्न केला आहे मित्रांनो की इकॉनॉमिक्सचा प्रश्न हा तसा पाहिला तर पेपर जो आहे तो तसा अवघड होता, राज्यघटनेचा खूप सोपा आहे, इकॉनॉमिक्स अवघड आहे. तरी माझ्यातर्फे मी उत्तर देण्याचा प्रश्न प्रयत्न केलेला आहे. तुमची आन्सर की चेक करून बघा, आयोगाची आन्सर की आल्यावर पुन्हा एकदा चेक करून बघा. ठीक आहे, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी राठोड एमपीएससी अकॅडमीच्या चॅनलला जॉईन करा, बेसिकली सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, वेळ मिळाला तर कमेंट करा आणि शेअर करा. Thank you मित्रांनो, थांबूया ठीक आहे, thank you.